नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर हो, तुम्ही बघितले थंबनेलला अगदी एका बटाट्यापासून आपण घरच्यांसाठी पोटभरीचा चवदार असा नाश्ता बनवलेला आहे. तर त्यासाठी इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर इथे जाडा रवा एकदा मिक्सरला फिरवून घेतला तरीही चालेल. त्यानंतर इथे मी दोन चम्मच तांदूळाचं पीठ घालतेय. तुमच्याकडे जर तांदूळाचं पीठ नसेल तर इथे गव्हाचं पीठ घातलं तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला एक पेस्ट घालायची आहे. तर यामध्ये हिरवी मिरची, अद्रक, लसण आणि जिरं आणि थोडासा कढीपत्ता मी मिक्सरला फिरवून घेतलेला, त्याचं छान असं जाडसर वाटण बनवून घेतलेलं. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आणि हे संपूर्ण आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण जो बटाटा घेतला त्याचं मी इथे साल काढून घेतलेली आणि ह्या बटाटा आपल्याला इथे किसून असा घालायचा आहे. हा अगोदर जरी किसून घेतला तरीही चालेल, पण तो थोडा काळा पडतो म्हणून मी यामध्येच असा किसून घालते. इथे संपूर्ण बटाटा किसून झालेला आहे. आता यामध्ये पाव वाटी आपल्याला दही घालायचं आहे. दही घातल्याने धिरड्यांना छान अशी चव येते आणि मस्त असे ते आंबट तिखट लागतात. त्यानंतर इथे मी कोथिंबीर घेतली, बारीक चिरून ती यामध्ये घातली. आता हे संपूर्ण पाणी न घालता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव झाल्यानंतर मी थोडंसं यामध्ये पाणी घालते आणि हे संपूर्ण बॅटर छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर एक दहा ते पंधरा मिनिट झाकण ठेवून हे आपल्याला साईडला ठेवायचं आहे, म्हणजे रवा आपला छान मुरतो. पंधरा मिनिटांनंतर बघतोय तर मस्त असा रवा आपला फुललेला आहे. आता इथे बॅटर घट्ट होतं म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि धिरड्यांसाठी परफेक्ट इथे मी बॅटर बनवून घेते. आता यामध्ये आपल्याला सोडा घालायचा आहे, जो खाण्याचा सोडा, बेकिंग सोडा, तोही मी यामध्ये घालते. तुमच्याकडे जर सोडा नसेल तर इथे क इनोचं जे पाकिट आहे त्यातील अर्धा चम्मच घातलं तरीही चालेल. इथे मी सोड्यावर थोडंसं पाणी घालते, सोडा ॲक्टिवेट करून घेते आणि मस्त इथे एक मिनिट छान असं हे बॅटर फेटून घेते. साईडला मी पॅनसुद्धा गरम करायला ठेवलेला होता. गॅस हा मध्यम आचेवर ठेवलेला आहे. आता पॅनला छान असं आपल्याला तेल ग्रीस करायचं आहे, म्हणजे हे बॅटर तव्याला चिपकणार नाही. आता एक चम्मच इथे मी धिरड्यांचं बॅटर घातलं आणि हे चम्मचच्या साहाय्याने आपल्याला पसरून घ्यायचं आहे. धिरडे इथे जास्त पातळी करायचे नाही आणि जास्त जाडसरही ठेवायचे नाही, मध्यम आकाराचे आपल्याला इथे बनवून घ्यायचे आहे. वरचा भाग सुकल्यानंतर त्यावर तेल छान ग्रीस करायचं आणि असं पलटून घ्यायचं. पलटून झाल्यानंतर वरच्या भागाने सुद्धा आपल्याला असं तेल लावायचं आणि दोघी दोन्ही बाजूने आपल्याला छान असं खरपूस खमंग होईपर्यंत हे धिरडे छान असे भाजून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे मी दुसरं सुद्धा धिरडे इथे बनवून दाखवते. धिरड्यांचं बॅटर घालण्या अगोदर पॅनला छान तेल ग्रीस करायचं, एक चम्मच इथे बॅटर घालायचं, मस्त असं गोलाकार द्याय त्याला पातळसर इथे बनवून घ्यायचं. वरचा भाग सुकल्यानंतर त्यावर तेल, तूप, बटर तुम्हाला जे आवडेल ते घालायचं. नंतर दुसऱ्या साईडने परतून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असा कलर याला आलेला आहे, मस्त असे खरपूस झालेले आहेत, जाळीदार झालेले आहे. तर दोघी साईडने छान असं आपल्याला अलटून पलटून हे धिरडे भाजून घ्यायचे आहे. तर इथे अशाच प्रकारे मी संपूर्ण धिरडे बनवून घेतलेले आहे.
तर तुम्ही बघू शकता एक बटाटा आणि एक वाटी रव्यापासून आपण संपूर्ण परिवारासाठी छान असे मऊदार लुसलुशीत जाळीदार धिरडे बनवू शकतो. चवीला भन्नाट आहे, एकदा नक्की करून बघा. हे धिरडे तुम्ही टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकतात किंवा मग दही, शेंगदाण्याची चटणी, लोणचं किंवा मग तूप लावून सुद्धा गरमागरम खाल्ले तर एक नंबर लागतात. मुलांच्या टिफिनला किंवा घरातल्या नाश्त्याचं जर टेन्शन येत असेल तर एकदा अशा प्रकारे ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक शेअर करा आणि वर्षाच किचन मराठीला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.